पुण्याच्या आंबेगाव पठार भागात एक धक्कादायक घटना घडली. मद्यपान केल्यानंतर आपल्या घटस्फोटित पत्नीबद्दल खालच्या भाषेत कमेंट केल्याच्या रागातून एका मित्राने दुसऱ्या मित्रावर वार करून त्याचा खून केला. या घटनेमुळे पुन्हा पुणे शहर हादरले. रक्ताने माखलेल्या मोबाईलमुळे आरोपी सापडलेला आहे. मिळालेल्या माहितीवरून नयन व सुबल हे चांगले मित्र होते. हे दोघेही पश्चिम बंगालचे असून पुण्यात कामासाठी राहत होते. काल रात्री दोघेही आंबेगाव परिसरात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत दारू पीत बसले होते. दारू पीत असताना बिरल याला आपल्या घटस्फोटित पत्नीची आठवण आली. त्याने आपल्या पत्नीला फोन लावला, मात्र त्याच्या पत्नीने त्याचा फोन उचलला नाही. हे दृश्य बघून त्याचा मित्र नयन त्याच्यावर हसू लागला आणि त्याच्या घटस्फोटित पत्नीच्या विरुद्ध नको ते बोलू लागला. सुबलला या गोष्टीचा खूपच राग आला आणि रागाच्या भरात त्याने बसलेल्या ठिकाणी असलेली लोखंडी सळईने नयनवर वार केले. सपासप वार झाल्याने नयन याचा जागेवरच मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर आरोपी बिरेन हा आपल्या मूळ गावी पश्चिम बंगालला पळाला. मात्र त्या मृतदेहाजवळ रक्ताने माखलेल्या मोबाईलने खऱ्या आरोपीपर्यंत पोलिसांना पोहोचण्याचा मार्ग सापडला. तांत्रिक विश्लेषण करत पोलिसांनी पश्चिम बंगालमधून हावडा या ठिकाणाहून आरोपीला अटक केली आहे.